बच्चू कडू यांना धमकी, जास्त उडू नका अन्यथा उडवून टाकू. केजरीवाल प्रमाणे जास्त उडू नका, जेलमध्ये टाकू नाहीतर उडवून टाकू. बच्चू कडूंना गर्दीतील व्यक्तीचा मेसेज. गर्दीतून कोणीतरी चिठ्ठी दिली आणि त्यामध्ये जीवे मारणार असल्याचं लिहिलं होतं, असं आमदार बच्चू कडू यांनी सांगितलंय. प्रहारचे आमदार बच्चू कडू यांना एका अज्ञात व्यक्तीने जीवे मारण्याची धमकी दिली आहे. जास्त उडउड करू नका, तुलाही केजरीवाल सारखं जेलमध्ये टाकू नाहीतर उडवून टाकू, अशी चिठ्ठी लिहून बच्चू कडू यांना धमकी दिली आहे. भाषणासाठी जाताना त्यांना गर्दीतून कोणीतरी चिठ्ठी दिली आणि त्या माध्यमातून ही धमकी दिल्याचं आमदार बच्चू कडू यांनी सांगितलंय. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली आहे. त्यानंतर अमरावतीमध्ये झालेल्या जाहीर भाषणात बच्चू कडूंनी आपल्याला धमकी आल्याचं सांगितलं. अमरावती येथील सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात अज्ञात व्यक्तीविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. बच्चू कडू यांनी महायुतीच्या उमेदवार नवनीत राणा यांना विरोध करत त्या ठिकाणी प्रहार पक्षाकडून दिनेश बूब यांना उमेदवारी दिली आहे. नवनीत राणा, रवी राणा आणि बच्चू कडू यांच्यामध्ये गेल्या पाच वर्षांमध्ये सातत्याने राजकीय संघर्ष सुरू आहे. त्यामुळे बच्चू कडू यांनी राणांच्या उमेदवारीला विरोध करत आपला उमेदवार जाहीर केलाय. दिनेश बूब हे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे नेते होते. त्यांनी आता बच्चू कडू यांच्या प्रहारामध्ये प्रवेश केला आणि नवनीत राणांच्या विरोधात दंड थोपटले. तसेच अमरावतीमध्ये शिवसेना शिंदे गटाचे आनंदराव अडसूळ देखील इच्छुक होते, पण ही जागा भाजपने शिवसेनेकडून काढून घेऊन त्यांना त्या ठिकाणी नवनीत राणा यांना उमेदवारी दिली. त्यामुळे अडसूळ देखील नाराज आहेत. अभिजित अडसुळे यांनी नवनीत राणांच्या उमेदवारीला विरोध केलाय. नवनीत राणांचा दोन लाखांनी पराभव. कामगार भाजपकडून उमेदवारी जाहीर झाल्यानंतर नवनीत राणा यांनी महायुतीतील नेत्यांनी आपल्याला मदत करावी अशी विनंती केली होती. त्यावर बच्चू कडू यांनी नकार दिला. महायुतीच्या नेत्यांनाही बच्चू कडू यांनी राणांना मदत करावी असं सांगितलं होतं, पण अमरावती सोडून राज्यातील इतर सर्व ठिकाणी चर्चा होऊ शकते असं सांगत बच्चू कडू यांनी या ठिकाणी माघार घेणार नसल्याचं सांगितलं. आता तीर सुटलाय तो मागे येणार नाही असं सांगत नवनीत राणा यांना यांचा दोन लाखाने पराभव करू, वेळ आली तर त्यांचं डिपॉझिट जप्त करू असं थेट आवाहन बच्चू कडू यांनी केलंय.